नमस्कार मैत्रिणींनो, तर आज खूप सुंदर अशी साधी आणि सिंपल ब्लाऊज डिझाईन तुम्हाला दाखव. उंची चौदा इंच आहे आणि मी रुंदी ही अडीच इंचाची घेतलेली आहे. तर आपले सव्वा पाचचे शोल्डर आहेत, तर याची लांबी दहा इंच आहे. तर अशा प्रकारे मी गोल गळा आखून घेते. हे बघा, अस्तर आहे हे आणि अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. यानंतर ब्लाऊज पिसाचा मेन पार्ट घ्यायचा आणि तो बरोबर ठेवून त्यावरती अस्तर ठेवायचं आणि टाचल्या टाचण्याच्या टाचण्या लावायच्या, जेणेकरून ब्लाऊज पिसाचा कपडा आहे जो हलणार वगैरे नाही. आणि हे बघा, व्यवस्थित असा हात ठेवायचा त्यावरती आणि अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं. यानंतर आपण बॅकची खालची साईडसुद्धा काटा असल्यामुळे पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा, खालच्या साईडला सुद्धा आपण दापटीप टाकून घेऊया. आपल्याला खालच्या साईडला सुद्धा डिझाईन बनवायची आहे, तर त्यामुळेच मी खालची साईडसुद्धा पलटून घेते. यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे, गळा पण कट करून घेते आणि गळ्याला सुद्धा कट्स द्यायचे. कट्स द्यायला कधीही विसरायचं नाही, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. तर हे बघा, बरोबर मी पलटी करून घेतलेला आहे आणि त्यावरती दापटीप टाकून घेते. तर अशा प्रकारे मी दापटीप टाकून घेतली. यानंतर कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप टाकून घ्यायची. तर पूर्ण ब्लाऊज रेडी करून घ्यायचा अस्तर आणि मेन फॅब्रिकचा. तर हे बघा, सर्व पार्ट मी स्टिच करून घेते, सर्व बाजूंनी जोडून घेते आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे मेन ब्लाऊज पिसाचं तर ते कट करून टाकायचं. यानंतर टक्स टाकून ब्लाऊज रेडी करून घेतला आणि अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर हे बघा, एक साईडनं मार्किंग करून घेतली आणि जे आपला पाटीचा पाटीवर ब्लाऊज पडल्यावर उजव्या हाताच्या साईडला आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर हे बघू शकता, दुसऱ्या साईडला मी लेस लावून घेते. तर गोल गळ्यावरती अर्ध्या भागापर्यंतच आपल्याला लेस लावायची आहे. तर अशा प्रकारे लेसला डबल टिप टाकून घेते. एक साईडची लेस लावून झालेली आहे. यानंतर हे बघा, अडीच अडीच इंचाचे मी चौकोन घेऊन अशा प्रकारे जो ब्लाऊज पिसाचा कपडा आहे तर याचे मी कट करून घेते अशा प्रकारे.
तर आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी याची गरज लागणार आहे. तर हे बघा, मी एक फोल्ड केलं, डबल फोल्ड केलं आणि इकडचा फोल्ड इकडच्या साईडला टाकला आणि इकडचा इकडच्या बाजूला आणि अशा प्रकारे मी कोन तयार करून घेतलेला आहे डिझाईनमध्ये. तर असेच खूप सारे आपल्याला पूर्ण ब्लाउ बॅकनेकवरती लावायचे आहेत, तर मी बनवून घेते. हे बघा, यानंतर त्याचे खालच्या साईडचे दोरे वगैरे एक्स्ट्राचं आहे तर ते कट करून टाकायचं आणि अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. यानंतर वर दीड इंच अंतर सोडून द्यायचं आणि त्याच्या खाली जे आपण हे कोन बनवलेले आहेत त्रिकोण, तर ते लावायला घ्यायचे. तर अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊजवरती जसे आपण चॉकच्या साहाय्याने मार्किंग केलेली आहे त्रिकोणी साईड घ्यायची आहे आपल्याला. गोल गळ्यापर्यंत घेतल्याच्या नंतर खाली तसंच कमरेपर्यंत जायचं आहे लावत लावत. जी आपण मार्किंग केलेली आहे तर त्या मार्किंगवरती सरळ खाली जायचं. हे बघा लेसपासून. तर अशा प्रकारे पूर्ण मी लास्टपर्यंत हे जोडून घेते. तर पूर्ण मी त्रिकोण आहे ते लास्टपर्यंत जोडून घेतलेले आहेत आणि जी दोरे जास्त झालेला आहे तर ते कटिंग करून टाकायचं आणि जे एक्स्ट्राचे दोरे वगैरे आहेत तर ते मी कट केले आणि यावरती आपल्याला लेस लावायची आहे. तर हे बघा, जी इकडच्या साईडला लेस लावली होती तीच लेस लावत आहे मी. तर हे बघा, यावरती सर्व बाजूंनी कमरेपर्यंत लेस लावून घ्यायची आणि ह्यासुद्धा लेसला डबल टिप टाकायला विसरायचं नाही. तर टिप डबल टिप टाकून घ्यायची यालासुद्धा. हे बघा, यानंतर ही अशा प्रकारे रेडी झाली. यानंतर हे बघा, छोटे छोटे स्टोन घ्यायचे आणि ग्लूच्या साहाय्याने असे चिटकवायचे. तर आपले चिटकून झालेले आहेत आणि ब्लाऊजसुद्धा आपला बॅक नेक साधा आणि सिंपल रेडी झाला आहे. तर कसा वाटतो व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय, टेक केअर.